सत्य, ठळक व निर्भीड, SAKSHAM NEWS.
जतमध्ये शुक्रवारी आमदार गोपीचंद पडळकर आयोजित भव्य दहीहंडी सोहळा. मंत्री जयकुमार गोरे, सदाभाऊ खोत यांच्यासह अनेक नेते उपस्थित राहणार. डॉक्टर रवींद्र आरळी. जतमध्ये आमदार गोपीचंद पडळकर आयोजित भव्य दहीहंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. शुक्रवारी 22 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजता श्री SRVM हायस्कूलच्या भव्य पटांगणात हा दिमाखदार सोहळा संपन्न होणार असून भव्य दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं आहे. कार्यक्रमाचे मंत्री जयकुमार गोरे, आमदार सदाभाऊ खोत, आमदार गोपीचंद पडळकर या जिल्ह्यातील अनेक नेते उपस्थित राहणार आहेत. विशेष आकर्षण सुप्रसिद्ध गायक साजन बेंद्रे व गुलाबी साडी फेम संजय राठोड हेही या कार्यक्रमास उपस्थित राहणार आहेत. 5,55,007 रुपये दहीहंडीचे बक्षीस असून जिल्ह्यातील अनेक संघ येणार असून तालुक्यातील व जत शहरातील नागरिकांनी या सोहळ्यास उपस्थित राहण्याचे आवाहन डॉक्टर रवींद्र आरळी यांनी केलं. चला तर मग पाहूया काय म्हणाले रवींद्र आरळी.
जत तालुक्याचे विकासपुत्र माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांनी आयोजित केलेला अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि मोठा दहीहंडीचा कार्यक्रम शुक्रवार दिनांक 22 ऑगस्ट 2025 रोजी संध्याकाळी 5 वाजता SRMच्या ग्राउंडवर संपन्न होत आहे. या प्रसंगी महाराष्ट्राचे मंत्री माननीय आमदार जयकुमार गोरे साहेब, त्याचप्रमाणे माननीय आमदार सदाभाऊ खोत साहेब आणि त्यांच्याबरोबर गुलाबी साडी फेम संजू राठोड व लोकगीताचे आकर्षण खास करून असलेले साजन बेंद्रे साहेब हे सर्व उपस्थित राहणार आहेत. या प्रसंगी जे दहीहंडी कार्यक्रमात सहभागी होणारे सर्व स्पर्धक मोठ्या संख्येनं या भव्य अशा कार्यक्रमात उपस्थित राहावे. त्याचप्रमाणे सर्व जत शहर आणि तालुक्यातील सर्व दहीहंडी प्रेमी हे सर्व उपस्थित राहावेत.